शुभ सकाळ मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो, मी निघालेलो आहे राजापूर सिरीजसाठी. बरेचसे स्पॉट मी जमा केलेले आहेत. तर गावी होतो मी, आमच्याकडची पालखी निघून गेलेली आहे पुढच्या गावात, म्हणजे शिमगा थोडं तसा फार आपल्या गावामधून संपलेला आहे. तर मी थोडे दिवस सुट्टीवर होतो, मग आपले बरेचसे असे प्लॅन करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. आणि काल खरं तर अचानक भयानक झालेला प्लॅन आहे. मामाला मी थोडंफारच बोललो की मला असा असा प्लॅन आहे, ठीक आहे, विवेक आहे, विवेक फ्री असेल, विवेकला विचार. मग आमचं थोडंफार असं बोलणं झालेलं आहे आणि हा प्लॅन सक्सेस होतो आहे. तर आता आपण निघालेलो आहे विवेककडे. विवेकला घेणार आणि नंतर मामाकडे जाणार आहे. मामाकडनं गाडीची चावी घेणार आहे आणि जी पुढची जर्नी चालू होईल ती तुम्ही आता बघणारच आहेत. तोपर्यंत चला, मी तो खूप एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड व्हा. आणि हा सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा, बरेचसे स्पॉट घेणार आहे. तर मग मित्रांनो, हा लागलेला आहे आपला कच्चा रस्ता. कच्चा रस्त्यावरून आपण पुढे जाणार आहे विवेककडे. तर मग मित्रांनो, हे लागलं आहे विवेकचं घर. आता बघूया उठलाय की नाही ते आता. तर मग मित्रांनो, विवेक आलेला आहे, रेडी झाला आहे. तर आता आपण निघालेलो आहे मामाकडे. तर मग मित्रांनो, हे आहेत माझे मामा. मामाने आता चावी दिली आहे आणि आता आपण निघूया. आता आपण वाडीच्या बाहेर जरा पडताच आपल्याला डांबरीकरण भेटलेलं आहे आणि जो समोर जातोय तो जातोय खरं तर पाचलला आणि आपण डाव्या साईडने निघालेलो आहे रेल्वे स्टेशन साईडला. सुंदर असा भगवमय झालेला सूर्योदय. आपण सूर्यदेवाचा आशीर्वाद घेऊन निघालेलो आहे गंगेकडे. तर मग मित्रांनो, आता आपला प्रवास आहे पंचवीस किलोमीटरचा आणि आपल्याला लागणार आहे पाऊण तास किंवा एक तास लागेल आपल्याला जेमतेम.
आणि आपली एंट्री झालेली आहे उन्हाळे गावामध्ये. तर मग मित्रांनो, आता आम्ही लोक आलेलो आहे उन्हाळा गरम पाण्याची इथे. अ, इथे महालक्ष्मी मंदिर आहे आणि इथेच त्या रस्त्यालाच अ, गरम पाण्याचा कुंड आहे. अ, खरं तर ही तीन वर्षांनी येते, पण आता आपल्याला
शिमग्यातून पाहायला भेटते, येते.
तरी आता बरेच अ, एक दोन एक दोन वर्षांनी येतेच ना.
हम्म, तीन वर्षातून एकदा येते, पण आता ही मध्ये मध्ये शिमग्याच्या टाइमला.
हम्म. पहिला खरं तर मे महिन्याच्या टायमाला यायची, पण आता या टायमाला आली आहे मार्चमध्ये, अ, शिमग्यामध्येच आली आहे. आणि इथे समोरच गरम पाण्याचा कुंड आहे. लेडीजसाठी सुद्धा वेगळा आहे, जेंट्ससाठी वेगळा आहे. खरं तर अ, गंगेमध्ये असं आहे की आपल्याला इथे त्वचेचे रोग दूर होतात. तर मित्रांनो, आता थोडाफार फ्रेश झालो आहे, हातपाय तोंड धुतलेले आहेत <clears throat> आणि त्याच्यानंतर आता आम्ही लोक निघालो आहे अ, गंगेवर.
गंगेवरती.
आता आम्ही लोक तिकडे जातोय. रेल्वे स्टेशनवरून येताना हे दोन रस्ते लागतात. इथे उन्हाळे गरम पाण्याचं कुंड आणि इकडे गंगेसाठी जाण्यासाठी. तर आता आम्ही लोक <clears throat> गरम पाण्याच्या कुंडाच्या इकडनं आलेलो आहे. तर आम्ही लोक निघालेलो आहे गंगेसाठी. तर मग मित्रांनो, आता आपण फायनली पोचलेलो आहेत बरोबर दरवाजाच्या समोर. आणि खरं तर हे बाहेरून दिसत नाही. इथे आपल्याला चौदा कुंड दिसण्यात येतात. मूळ गंगा कुंड, यमुना कुंड, नर्मदा कुंड, चंद्रकुंड, सरस्वती कुंड, कावेरी कुंड, चंद्रभागा कुंड, सूर्यकुंड, गोदावरी कुंड, अग्निकुंड, काशी कुंड, बाणकुंड, कृष्णकुंड, भीमा कुंड असे चौदा कुंड आहेत. प्रत्येक नद्यांची वेगवेगळी कुंड आहेत. हे कुंड अकराव्या शतकातील बांधलेले आहेत. या गंगेमध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज इथे दोन वेळा आंघोळ करण्यासाठी आले होते.
तर मग मित्रांनो, गंगा आली की असं बोललं जातं की पावसाळा लांबवर जातो, असं काही नाही आहे. कारण महाराष्ट्रामध्ये तसंही सुद्धा पावसाळा थोडाफार लांबवरच जातो, त्याच्यामुळे गंगेचं आणि पावसाचं काही संबंध नाही आहे इथे. तर मित्रांनो, इथे बघायला गेलं तर एक चौदा कुंड आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्य आहे. आणखी गोमुख पण आहे. गोमुखातून पण गरम पाण्याचा झरा वाहतो इथे. महादेवाचं प्राचीनकालीन मंदिर पण आहे इथे.
आणि हे सगळं अकराव्या शतकातलंच बांधकाम आहे. हे असं बोललं जातं की जेव्हा वखार, इंग्रजांची वखार, सोळाव्या शतकातली वखार जेव्हा उद्ध्वस्त करायला आले होते तेव्हा तेव्हा शिवाजी महाराजांनी इथेच स्नान केलेलं होतं. आणि म्हणजे इथे शिवाजी महाराजांची थोडीफार आपल्याला माहिती भेटते की म्हणजे ते शिवाजी महाराज आपले आले होते. खरं तर या गंगेला कोणी सायंटिफिकसुद्धा मोडू शकत नाही. खरं तर हा निसर्गाचा चमत्कार आहे. तर मग मित्रांनो, असा होता गंगेचा व्हिडिओ, गंगेचा व्लॉग. हा कसा वाटला असेल प्लीज सांगा. आणि थोडेसे हे शॉर्ट शॉर्टमध्येच थोडेफार जास्त मोठा नाही बनवण्याचा प्रयत्न करत आहे, शॉर्टमध्येच बनवायचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून कंटाळा न येणे म्हणून. आणि हा ही जी बघाल तुम्ही बा दिसणार नाही, कारण तर गेट खूपच आत आहे. तर कोणाला मेन करून गावातल्या लोकांना माहीत असेल तर त्यांच्याकडनंच माहिती घ्या आणि बरोबर आहे. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे आणि भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. नंतरचा ब्लॉग आहे राजापूर वखार, तुम्ही बघितलंच असेल. चला मग आपण आता मी तरी तिकडेच निघालो आहे आणि आप भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, भेटूया, बाय.